South Indian, Maharashtrian, Punjabi dishes सोबत टेस्ट इन एव्हरी बाईट्स. सांगलीहून येताय की सांगलीकडे निघालाय? मग आता तर इथे थांबावंच लागणार. प्युअर व्हेज जेवण व नाश्त्यासाठी एकदा नक्की भेट द्या आणि एन्जॉय करा हॉटेल डिलाईट बाईट्सला. स्वादिष्ट व रुचकर जेवणाचा आस्वाद घ्या. एकदा खाल तर परत परत याल. जिभेवर रेंगाळणारी चटकदार टेस्ट. कौटुंबिक गेट टुगेदरसाठी लॉनही उपलब्ध. आपले नम्र डिलाईट उद्योग समूह. आमचा पत्ता: तासगाव सांगली रोड, कुमठे काकडवाडी फाटा, कवलापूर. मोबाईल नंबर ऐंशी पंचावन्न बारा एकवीस एकसष्ट.
तासगावात शनिवारी एकोणतीस मार्चला होणाऱ्या सरपंच मेळाव्याची जोरदार तयारी, प्रदीप काका माने पाटील यांची माहिती. मंत्री चंद्रकांत पाटील, मंत्री उदय सामंत, मंत्री जयकुमार गोरे, जयंत पाटील कुर्डुकर यांच्यासह शेकडो सरपंच उपस्थित राहणार. सरपंच व प्रशासन यांच्यामध्ये संवाद घडवून आणण्यासाठी अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीनं तासगाव इथं शनिवारी दिनांक एकोणतीस मार्च रोजी परशुराम मंगल कार्यालयात जिल्हास्तरीय सरपंच संवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. मेळावा सकाळी दहा वाजता सुरू होईल अशी माहिती अखिल भारतीय सरपंच परिषदेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष प्रदीप काका माने पाटील यांनी पत्रकारांना दिली. काही कारणास्तव हा मेळावा शुक्रवारऐवजी शनिवारी घेण्यात आला. प्रदीप काका माने पाटील म्हणाले, या मेळाव्यास उद्योगमंत्री उदय सामंत, पालकमंत्री चंद्रकांत पाटील, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, अखिल भारतीय सरपंच परिषदेचे संस्थापक अध्यक्ष जयंत पाटील कुर्डुकर, जिल्ह्यातील सर्व आजी माजी आमदार, खासदार, जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्यासह विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित राहणार आहेत. जिल्ह्यातील सरपंच आपापल्या गावाचा विकास करण्यासाठी प्रयत्नशील असतात, मात्र कामं करत असताना अनेक प्रशासकीय अडचणी येत आहेत. बऱ्याच वेळा प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून अपेक्षित सहकार्य मिळत नाही. प्रशासन आणि सरपंच, ग्रामपंचायत सदस्य ही विकासाची दोन चाकं आहेत. सर्वांनी हातात हात घेऊन घालून काम केल्यास गावाचा विकास होण्यास वेळ लागणार नाही. मात्र कुठेतरी सरपंच व प्रशासनामध्ये दरी असल्याचं दिसून येत आहे. ही दरी कमी करून सर्वांनी एकत्रित येऊन गावगाडा चालवण्यासाठी आम्ही सरपंच संवाद मेळावा ही संकल्पना पुढे आणली आहे. सांगली जिल्ह्यातील मेळाव्यानं त्याची सुरुवात होते. सरपंच आणि प्रशासन यांचा थेट आणि निकोप संवाद झाला पाहिजे. सरपंचांना गावच्या अडीअडचणींसंदर्भात थेट जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांना भेटता आलं पाहिजे. सरपंचांमध्ये अधिकाऱ्यांना थेटपणे भेटण्याचं, त्यांना प्रश्न विचारण्याचं धाडस निर्माण झालं पाहिजे. यासाठी हा मेळावा घेत आहोत. या मेळाव्यात जिल्ह्यातील सरपंच, प्रशासन एकत्रित येणार आहे. अनेक विषयांवर विचार विचारमंथन केलं जाणार आहे. सरपंच, उपसरपंचांना विमा संरक्षण, पेन्शन लागू करणं, घरकुलांच्या निधीत वाढ करणं, पंधराव्या वित्त आयोगाचा जादा निधी मिळावा, प्रत्येक गावात स्वतंत्र ग्रामसेवक मिळावा, डेटा ऑपरेटरची नेमणूक करण्याचे अधिकार ग्रामपंचायतींना द्यावेत, कर्मचाऱ्यांना आकृतीबंध वाढवणं, स्वच्छता विभागासाठी स्वतंत्र कर्मचाऱ्यांची नियुक्ती, मुंबईत सरपंच भवन उभारावं, रोजगार हमीच्या कामांना जादा निधी मिळावा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या विधान परिषद निवडणुकीत ग्रामपंचायत सदस्यांना मतदानाचा अधिकार मिळावा, ग्रामपंचायत सदस्यांच्या मासिक मिटिंगच्या भत्त्यामध्ये वाढ व्हावी, वार्डाच्या विकासासाठी स्वतंत्र निधी मिळावा, केंद्र सरकारप्रमाणे राज्य सरकारने विविध योजनांचा निधी थेट ग्रामपंचायतींना द्यावा, यासह अन्य मागण्या या मेळाव्यात करण्यात येणार आहेत. मेळाव्यात सरपंच उपसरपंचांच्या अडचणी मंत्र्यांसमोर मांडण्यात येणार आहेत. या मेळाव्यामुळे प्रशासकीय अडचणी दूर होऊन गावचा विकास साधण्यासाठी मदत होणार आहे. विविध योजना गावात आणून त्यातून ग्रामविकास साधता येणार आहे. हा सरपंच संवाद मेळावा म्हणजे एक दिवसीय कार्यशाळाच आहे. सांगली जिल्ह्यातील सर्व आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांनी या मेळाव्यात सहभागी व्हावं असं आवाहन प्रदीप काका माने पाटील यांनी केलं आहे. विशेष प्रतिनिधी तासगाव, सांगली.
नमस्कार, मी प्रदीप माने पाटील, अध्यक्ष, अखिल भारतीय सरपंच परिषद, पश्चिम महाराष्ट्र. सांगली जिल्ह्यातील सरपंच, उपसरपंच व सदस्य यांचा जिल्हा मेळावा आपण तासगाव येथे अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी घोषित केला होता, परंतु हा मेळावा येणाऱ्या शनिवारी एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी परशुराम मंगल कार्यालय तासगाव येथे आपण आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी राज्याचे ग्रामीण विकास मंत्री नामदार जयकुमार भाऊ गोरे, त्याचबरोबर उद्योगमंत्री नामदार उदयजी सामंत साहेब आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील उपस्थित राहणार आहेत. शिवाय अखिल भारतीय सरपंच परिषदेचे संस्थापक अध्यक्ष जयंतदादा पाटील कुर्डुकर यांचे मार्गदर्शन या कार्यक्रमामध्ये होणार आहे. आणि या जिल्ह्यातील सर्व मतदारसंघातील आमदार, आजी माजी खासदार उपस्थित राहणार आहेत. सरपंच संवाद कार्यक्रमाला मार्गदर्शन करण्यासाठी या जिल्ह्यातील जिल्हाधिकारी साहेब, जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी, त्याचबरोबर या जिल्ह्यातील प्रमुख अधिकारी आर टी ओ साहेब असतील, जिल्हा उद्योग केंद्राच्या मॅडम असतील, पी डब्ल्यू डिपार्टमेंटचे अधिकारी असतील, सर्व अधिकारी आपल्यासोबत संवाद करतील आणि आपल्या मनातील प्रश्नाची उत्तर देतील. त्याचबरोबर या कार्यक्रमामध्ये गावखेड्यातील समस्या याच्यावरती चर्चासत्र आपण आयोजित केलेलं आहे. प्रत्येक सरपंचाच्या मनातील प्रश्नाची उत्तरं या कार्यक्रमामध्ये निश्चित मिळतील. आपल्या गावाचा विकास साधण्यासाठी, सरपंचाचे हक्क व कर्तव्याची जाणीव करून घेण्यासाठी आपण सर्वांनी शनिवारी एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दहा ते चार या वेळेत आपण उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. आपण हा कार्यक्रम वेळेत आणि ताकदीने पार पाडण्यासाठी सर्व सरपंच, उपसरपंच, सदस्य यांनी उपस्थित राहावे असं आवाहन मी आपल्याला करतो. धन्यवाद.
महाराष्ट्रभर नावलौकिक मिळवलेले सांगली जिल्ह्यातील पहिलेच स्पोर्ट्स स्कूल दंडोबा डोंगराच्या पायथ्याशी निसर्गरम्य वातावरणात निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र व शैक्षणिक संकुल. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्ण संधी. प्रवेशासाठी संपर्क पाचवी ते बारावी मराठी व सेमी इंग्रजी माध्यम. संपर्क पंच्याण्णव अठ्ठ्याहत्तर त्रेचाळीस एक्कावन्न एक्कावन्न, शहाण्णव एकोणनव्वद एकाहत्तर शून्य नऊ नव्याण्णव.